राहणार मुंगी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मी पूर्वीपासून भाऊचा कार्यकर्ता, राजाभाऊ राजळे यांचा. विशेष असं का एक वेळेस असं झालं का मी शाळेत असताना, मी त्यावेळेस दहावीला होतो, माझं मतदानात नावसुद्धा नव्हतं. पण भाऊ 2004ला आमदार असताना भाऊनी आम्हाला आमच्या शेजारी, आमची अशी परिस्थिती होती त्यावेळेस का मुंगीला आमच्या वस्तीकड लाईट हा विषयच नव्हता. तर भाऊनी आम्हाला त्यावेळेस आम्ही आमचे वडील त्यांचे कार्यकर्ते असताना समजा पाठपुरावा करून आम्हाला त्यांनी DP दिली. आणि तर मग त्या याच्यातून भाऊच्या विषयी आमची फार आवड आम्हाला का आले भाऊ आमच्याकडे येणार, बसणार, बोलणार, लेकराला कसं लहान लेकरासोबत कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे, कार्यकर्ते कसे सांभाळावे हे राजा भाऊ शिकावं. ते त्यावेळेस मग मी हाफचड्डीवर भाऊचा कुठं कार्यक्रम असला का मी जाणार पातळी आपल्या खडक्या मडक्याला असू दे आसपासच्या गावात. आता आम्ही शाळा सोडून तर लय लांब समजा इकडं तिकडे हिंडत नव्हतो, पण प्रचाराची गाडी असली का आम्ही जाणार. भाऊने ते थोडंसं बारीक लक्ष देऊन बघितलं की हे मुलं नेमके आहे कुठले भाऊ. आणि हे दरवेळेस कार्यक्रमाला आता त्यांची आणि आमची ओळख नव्हती की कोणाची कोणी हे एवढी हे नव्हतं. तर मग त्यावेळेस भाऊ आम्हाला एका कार्यक्रम संपला आणि आम्ही निघायची तयारी असताना भाऊने आवाज दिला. भाऊ म्हणे, अरे तुम्ही 2-4 वेळेस दिवसापासून पाहतो मी, तुम्ही आपल्या प्रत्येक कार्यक्रमाला असन कुठं बैठकीला असन तुम्ही दिसताय बा, नेमकी तुम्ही कुठले? म्हणलं आम्ही मुंगीचे. तर भाऊ म्हणे तुम्ही आता शाळा सोडून इकडे हिंडता. म्हणलं भाऊ तुमच्याविषयी आमच्या मनात लई प्रेम आहे. तर भाऊनी मला त्यांचा नंबर दिला त्यावेळेस. भाऊ म्हणे काही तुम्हाला जर समजा काही अडचण वाटली भाऊ तर आमचा नंबर घ्या किंवा तुमचा नंबर द्या.